दशलक्षण धर्म एक सखोल परिचय. दशलक्षण धर्म हे जैन धर्मातील एक महत्त्वाचे तत्व आहे, जे व्यक्तीला नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत करण्यासाठी 10 गुणांचे पालन करण्याचा मार्ग दाखवते. हे 10 गुण व्यक्तीला मोक्षाच्या मार्गावर घेऊन जातात. दशधर्मांना उत्तम म्हणजेच सर्वोच्च हा शब्द पूर्वी लागलेला आहे, जे हे दर्शविते की हे गुण सर्वोच्च पातळीवर आचरणात आणले जातात. हे 10 दिवसांच्या कालावधीत साजरे केले जातात. प्रत्येक दिवस एका धर्माला समर्पित असतो. दशलक्षण धर्म कोणते आहेत? तत्वार्थ सूत्रात दशलक्षण धर्माचे विस्तृत वर्णन केले आहे. हे 10 गुण खालीलप्रमाणे आहेत. उत्तम क्षमा, कोणत्याही अपराधाला क्षमा करण्याची भावना. उत्तम मार्दव, नम्रता आणि विनम्रता. उत्तम आर्जव, सरळपणा आणि प्रामाणिकपणा. उत्तम शौच, शारीरिक आणि मानसिक शुद्धता. उत्तम सत्य, नेहमी सत्य बोलणे. उत्तम संयम, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे. उत्तम तप, आत्मसंयम आणि कष्ट सहन करण्याची क्षमता. उत्तम त्याग, संसाराच्या मोहमायापासून त्याग करणे. उत्तम आकिंचन्य, कोणत्याही प्रकारच्या संचित धनपासून मुक्त राहणे. उत्तम ब्रह्मचर्य, कामवासनेवर नियंत्रण ठेवणे. दशलक्षण धर्माचे महत्त्व. आत्मशुद्धी, हे गुण व्यक्तीला आंतरिकदृष्ट्या शुद्ध करतात. मोक्षाचा मार्ग, हे गुण मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग प्रशस्त करतात. समाजात शांती, या गुणांचे पालन करण्यामुळे समाजात शांती आणि सद्भाव वाढतो. व्यक्तिगत विकास, हे गुण व्यक्तीला नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या विकसित करतात. दैनंदिन जीवनात दशलक्षण धर्माचा उपयोग. क्षमा, इतरांच्या चुका क्षमा करून मन शांत ठेवा. मार्दव, इतरांच्या प्रती विनम्र आणि नम्र रहा. आर्जव, नेहमी सत्य बोल आणि प्रामाणिक रहा. शौच, स्वच्छतेचे ध्येय ठेवा आणि मन शुद्ध ठेवा. सत्य, सत्य बोलणे नेहमी योग्य असते. संयम, आपल्या इच्छाशक्तीवर नियंत्रण ठेवा. तप, कठीण परिस्थितीत धीर धरा. त्याग, अनावश्यक गोष्टींपासून त्याग करा. आकिंचन्य, पैशाचा मोह करू नका. ब्रह्मचर्य, कामवासनेवर नियंत्रण ठेवा. निष्कर्ष, दशलक्षण धर्म हा जैन धर्माचा एक महत्त्वाचा सिद्धांत आहे, जो व्यक्तीला एक चांगला माणूस बनण्यास मदत करतो. या गुणांना आपल्या जीवनात स्वीकारून आपण एक शांत आणि आनंदी जीवन जगू शकतो.